काय बैठक पार पडेल?
महाराष्ट्र गवळी संघटनेचं अधिवेशन जालना शहरात दिनांक वीस रविवार रोजी म्हणजे उद्या ठेवलेलं आहे. तरी सर्व गवळी बांधवांना विनंती आहे की या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येत हजर राहावं. चलो जालना, चलो जालना. जय महाराष्ट्र.
या ह्या मेळाव्याचा उद्देश काय राहणार तुमचा? मेळाव्याचा उद्देश काय?
मेळाव्याचा उद्देश संघटित जे वरून जे आम्हाला स- सवलती जे भेटलेले आहे ते जाहीर करणं आणि महाराष्ट्राचे गवळीचे जे स पदाधिकारी त्यांना पद देणं आणि पुढं वाटचालीसाठी शुभ म्हणजे शुभकामना देणं हे कार्यक्रम.
या मेळाव्यासाठी कोण अनु उपस्थित कोण राहणार आहे? महाराष्ट्राचे प्रमुख कोण राहणार आहे? आयोजित करण्यात आले होते.
श्री श्री कृष्ण वंदे जगद्गुरुम.
हंसराज जे आहेत प्रमुख राहतील आणि अदितीताई तटकरे, वामनाप्पा गवळी,
भगवान श्री कृष्ण के आशीर्वाद से, सिद्धाजी महाराज के आशीर्वाद से हमारा यहाँ पर महाराष्ट्र स्तरीय राज्य अधिवेशन महाराष्ट्र गवळी समाज संघटना जालना जिला की ओर से होने जा रहा है, जिसका शुभ आयोजन कल बीस
आहे
का नाव आपलं?
जुलाई दो हज़ार पच्चीस को सुबह ग्यारह बजे अंबड़ चौपल्ली सुयशालान यहाँ पर होने जा रहा है।
शहराध्यक्ष.
मेरी सभी गवळी समाज बंधु बांधवों से, भगिनियों से विनंती है, कृपया इस राज्य स्तरीय
आयोजित करण्यात आले.
परिषद में पधारने कष्ट करें. श्री कृष्ण वंदे जगद्गुरु.
अ, प्रमुख उपस्थित कोण कोण राहणार आहे?
भगवान श्री कृष्ण के आशीर्वाद से, सिद्धाजी महाराज के आशीर्वाद से हमारा यहाँ पर महाराष्ट्र स्तरीय राज्य अधिवेशन महाराष्ट्र गवळी समाज संघटना जालना जिला की ओर से होने जा रहा है, जिसका शुभ आयोजन कल बीस जुलाई दो हज़ार पच्चीस को सुबह ग्यारह बजे अंबड़ चौपल्ली सुयशालान यहाँ पर होने जा रहा है.
या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती आमचे ओबीसी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय हंसराज भैया अहिर साहेब, तसेच सचिन भैया अहिर साहेब, आमच्या महाराष्ट्राच्या माननीय मंत्री साहेबा अदितीताई तटकरे साहेब, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश गवळी समाज संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष हिरामणप्पा गवळी साहेब हे सर्व लोकांची उपस्थिती राहणार आहे.
मेरी सभी गवळी समाज बंधु बांधवों से, भगिनियों से विनंती है, कृपया इस राज्य स्तरीय परिषद में पधारने कष्ट करें.
का नाव आपलं?
मनीष नंद यादव.
अ, प्रमुख उपस्थित कोण कोण राहणार आहे?
काय बैठक पार पडेल?
या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती आमचे ओबीसी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय हंसराज भैया अहिर साहेब, तसेच सचिन भैया अहिर साहेब, आमच्या महाराष्ट्राच्या माननीय मंत्री साहेबा
महाराष्ट्र गवळी संघटनेचं अधिवेशन जालना शहरात दिनांक वीस रविवार रोजी म्हणजे उद्या ठेवलेलं आहे. तरी सर्व गवळी बांधवांना विनंती आहे की या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येत हजर राहावं. चलो जालना, चलो जालना. जय महाराष्ट्र.
या ह्या मेळाव्याचा उद्देश काय राहणार तुमचा?
अदितीताई तटकरे साहेब, तसेच
मेळाव्याचा उद्देश काय?
मेळाव्याचा उद्देश संघटित जे वरून जे आम्हाला स- सवलती जे भेटलेले आहे ते जाहीर करणं आणि महाराष्ट्राचे गवळीचे जे स
आमचे महाराष्ट्र प्रदेश गवळी समाज संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष हिरामणप्पा गवळी साहेब हे सर्व लोकांची उपस्थिती राहणार आहे.
का नाव आपलं?
पदाधिकारी त्यांना पद देणं आणि पुढं वा.
मनीष नंद यादव.